तुमच्या पाठीशी आहेत, काय सांगाल?
तुम्ही या ठिकाणी आता पाहताय की लोकांच्या चेहऱ्यावरला आनंद आणि खर तर ही विजय म्हणजे जल्लोष आहे म्हणलं तर सुद्धा चुकीचं होऊ नये. या ठिकाणी लोक स्वतःहून एवढा चांगला प्रतिसाद या ठिकाणी देत आहेत. खर तर लोकांचे या ठिकाणी आभार मानावं तेवढं कमी. आरत्या करत आहेत. खर तर हे सुद्धा एक शुभ शकून आहे म्हणलं तर सुद्धा चुकीचं होऊ नये. या ठिकाणी जिथं जातोय तिथं अशा पद्धतीनंच आरत्या होत आहेत. खर तर आजच विजय आमच्या चौघाचा झालाय म्हणलं तर सुद्धा चुकीचं होणार नाही.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
काय म्हणता लातूर, काय म्हणता लातूर, भारतीय जनता पार्टीचा.
हे जे प्रेम आहे लोकांचं,
द्योतक आहे आनंद आणि
ही नम्र आवाहन आणि विनंती करू इच्छिते की येणाऱ्या 15 तारखेला आपण सर्वांनीच आम्हाला ताकदीने निवडून द्यावं, तुमचा आशीर्वाद आमच्यावर सदैव कायम ठेवावं. आपण बघतच आहात की रविशंकरजी जाधव साहेबांनी केलेल्या कामाची पावती इथं सगळी दिसतच आहे. मीही गेले 8 वर्ष झालं भारतीय जनता पक्षाचा फेस म्हणून या प्रभागामध्ये काम करतच आहे, पण नक्कीच मला हे स्वाभिमानानं सांगावं वाटतंय की रविशंकरजी जाधव साहेब माझ्यासोबत आल्याने मला आणि आमच्या पक्षालाच एक वेगळी बळकटी नक्कीच मिळालेली आहे.
बरोबर आहे.
धन्यवाद.
वेगळी वेगळी.
मला इथं आवर्जून सांगावं असं वाटते की ही शेवटच्या दिवसाची रॅली नाही तर ही आमची विजयाची रॅली आहे आणि मला वाटत नाही की विजयाची रॅली या रॅलीपेक्षा काही वेगळी असेल. मायबाप जनतेचा एवढा प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे, तुम्ही मागे बघू शकता.
बोलता महिला बोलतात पण
आता माझ्या भगिनीने केलेली आरती, त्यांनी दिलेलं आम्हाला भरभरून प्रेम, यावरून आम्ही 100% सांगू की आम्ही चौघ आज विजयी आहोत.
बोला ना इकडे या. या सगळ्या भावना आहेत, आपण बघता अनेक त्यांचे सवंगडी आणि सोबती आहेत. काय प्रतिक्रिया आहेत, काय सांगाल?
नमस्कार. भारतीय जनता पार्टीचा विजय निश्चित आहे आता.
आजच्या रॅलीविषयी बोला. होय.
लातूरमध्ये भारतीय जनता पार्टीचा महापौर बसणार आहे. केंद्रात सरकार मोदीजीचं आहे, राज्यात सरकार फडणवीसचं आहे आणि लातूरमध्ये सरकार भारतीय जनता पार्टीचंच आणायचं आणि महापौर भारतीय जनता पार्टीचाच बसणार आहे. नमस्कार.
काय आव्हान काय 14च्या उमेदवारांसाठी?
काय नाही, आव्हान काहीच नाही आता.